विद्यालयाच्या वतीने आणि माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपलं पण तर उपस्थित असलेल्या माननीय सौ पारधी मॅडम यांचे स्वागत आमच्या विद्यालयाच्या शिक्षिका देशमुख मॅडम करतील अशी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर मंचावर उपस्थित माननीय श्री देवेंद्रजी रहांगडाले सर यांचे स्वागत आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री PM Rahangdale sir करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित असलेले देवेंद्रजी इठुले सर यांचे देखील स्वागत आमच्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री YR Shaikh sir करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले माननीय श्री सुरेंद्रजी तुरकर यांचे स्वागत देखील आमच्या विद्यालयाचे मस्के सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. मान्यवरांचे आभार. त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयात मागच्या वर्षी NMMS ही परीक्षा घेण्यात आलेली होती. या परीक्षेमध्ये बहुसंख्य विद्यार्थी परीक्षेला बसले होते आणि त्यांनी वर्षभर त्या परीक्षेला सामोरे गेले. तुमच्या आयुष्यात अशा अनेक स्पर्धात्मक परीक्षांना तुम्ही सामोरे जाणार आहात आणि यश अपयश ही एका नाण्याच्या दोन बाजू असतात. यश आलं तर आपण भारावून जाऊ नये आणि अपयश आलं तर खचून जाऊ नये. हा विद्यार्थी जीवनातला आहे एकमात्र काळमंत्र आहे की आपण यशस्वी झालो तर भारावून जायचं नाही आणि आपला प्रवास थांबवायचा नाही, आणि अपयशी झालो म्हणून खचून जायचं नाही आणि तरी ते अस्तित्व थांबवायचं नाही. ही आपल्याला परीक्षा जेव्हा जेव्हा आपण देतो त्या अनेक परीक्षेमधून आपल्याला हाच संदेश मिळतो. तर मागच्या वर्षी आमच्या विद्यालयातून NMMS परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकावर पास झालेली विद्यार्थिनी आहे अक्षरा रहांगडालेचे स्वागत आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय सौ पारधी मॅडम ह्या मोमेंटम देऊन करतील आणि मंचावर उपस्थित समस्त मान्यवर या सर्वांनी मिळून तिचं स्वागत करायचं आहे. तर मी आमंत्रित करते कुमारी अक्षरा रहांगडाले हिला. तर हिला NMMS परीक्षेत 180 पैकी तब्बल 112 गुण होते आणि जिल्ह्यातून ही 12व्या क्रमांकावर पात्र विद्यार्थिनी ठरलेली आहे आणि आमच्या विद्यालयाच्या मानाच्या तुरामध्ये एक तुरा खोवण्याचं हिने यश प्रदान दिलेलं आहे आमच्या विद्यालयाला.
अक्षराचं अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. भविष्यात जसे आज आपल्यासमोर या विद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणून साहेब बसलेले आहेत, तशीच अक्षरा सुद्धा भविष्यात मोठ्या खुर्चीवर आपल्या विद्यालयात पाहुणी म्हणून आली पाहिजे. आणि तुमच्यापैकी बरेच जण आज यांना पाहून आपल्या मनात एक प्रेरणा निर्माण झाली पाहिजे की या खुर्चीवर आम्हाला पण बसायला मिळालं पाहिजे. किती चांगला योगायोग आहे आणि किती दैव आहे त्यांचं की ते एकत्र आलेलं आहे. कारण अनेक अनेक अडचणी असतात. आम्ही देखील इतके मोठे झालो, जुने मित्रमैत्रिणी भेटत नाहीत आणि पहा त्यांचा संयोग किती की ते तिघे जण एकत्र येऊन शाळेला दान देण्याची कल्पना त्यांना सुचली आणि खरंच ही कल्पना स्वागतार्ह आहे. असं सगळ्यांना सुचत जावो आणि आपण समाजाचं ऋण हळूहळू कमी करण्यामध्ये यशस्वी होऊ. तर मंचावर उपस्थित आजचे जे प्रमुख पाहुणे आहे, यापैकी माननीय श्री देवेंद्रजी रहांगडाले सर यांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं असं मी विद्यालयाच्या वतीने विनंती करते.
लखलखत्या प्रकाशाप्रमाणे सर्वांना दिशा देण्याचे काम हे इथं शिक्षक करत आहेत. इथं सगळे ज्ञानरूपी शिक्षक आहेत, सगळे प्रत्येक विषयात पारंगत आहेत. तर मी असंच म्हणेन की जर माणसामध्ये जर जिद्द, चिकाटी, परिश्रम हे जर असलं तर तो कोणत्याही क्षेत्राला आणि कोणतेही ध्येय गाठू शकतो. कारण आमच्या वेळेसची जी पिढी होती, कारण त्यावेळेस आम्हाला खूप इन्फ्रास्ट्रक्चर नव्हते. That time very difficult situation. I remember that I actually from Sihora to Borgaon, I just came to school from walking tour and only one or two dress I got it in my childhood. And every time just after returning home, just working in farming, त्यावेळेस फार्मिंगमध्ये काम करणं, गवताचे भारे आणणं, ते मऊ वेचणं, एखादा पुस्तक, असे खूप सारे डोक्यावर ते काय आपले धान्याचे भारे, हे सगळे कामं करून आम्ही शिकलेलो आहोत काम. त्यामुळे ते आम्हाला अजूनही दिवस आठवतात की किती कठीण अडचणीत आम्ही ते दिवस काढले. पण त्यावेळेस आम्हाला इथले जे शिक्षक होते त्यांनी एवढं छान गायडन्स केलं की खरंच जिल्हा परिषद शाळा म्हटलं म्हणजे खरंच एक रत्नांची खाण आहे. कारण इथं जे नॉलेज मिळते ते इतर कॉन्व्हेंटमध्ये नाही मिळत. कारण आपण आज पॉलिसी आलेली आहे, तुम्हाला माहिती आहे 2020, आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला अपेक्षा आहे की विद्यार्थी हा कसा असायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये एक चिकित्सक वृत्ती असायला पाहिजे, सहकारी वृत्ती असायला पाहिजे, त्याच्यामध्ये नवीन नवीन एक्सप्लोअर करण्याची अपॉर्च्युनिटी म्हणजे एक जिज्ञासा असायला पाहिजे. कारण हे नवीन एज्युकेशन पॉलिसी हे शिकवते, जो टिकेल तोच टिकेल, जो हिंमत हारेल तो जाईल. म्हणून तुम्हाला हिंमत नाही हरायची आहे, कारण समोर असे कितीतरी क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं कौशल्य किंवा तुम्हाला जी काही तुमची आवड आहे ते तुम्ही तुमची आवड पुढे घेऊन तुम्ही त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकता. तुम्ही सिंदबादची स्टोरी, सिंदबाद नावाचा सेलर होता आणि त्याला काय म्हणजे जलप्रवास करायला खूप आवडायचा. आणि जलप्रवास म्हटलं की जेव्हा आपण सी वोयाज करतो तेव्हा खूप सारे समुद्रामध्ये भरती ओहोटी येतात, बरोबर आहे? तर सिंदबाद हा असा सेलर्स होता की आपली जहाज तो समुद्रात टाकायचा तेव्हा तो बिलकुल घाबरायचा नाही. म्हणजे कितीही संकट आली त्या संकटाला न डगमगता तो प्रत्येक वेळेस नवीन नवीन म्हणजे क्षेत्रामध्ये नवीन नवीन देशाशी लोकांशी मिळायचा, तिथलं नॉलेज काय, तिथली आवड काय लोकांची, तिथली संस्कृती काय, हे सगळं तो त्या आपल्या याच्या जगप्रवासातून तो हस्तगत करत असे. आणि सिंदबाज हा असा एक सेलर्स होता की त्यांनी आपले एक नाव लौकिक मिळवलं होतं त्या काळामध्ये. म्हणजे प्रत्येक जण सिंदबादला ओळखायचं, कारण त्याच्यामध्ये ती क्वालिटी होती, म्हणजे संकटाला सामोरं जाण्याची, संकटाला फेस करण्याची, किती संकट आले तर त्याला घाबरण्याची नाही. एक जिद्द, चिकाटी मी तुम्हाला आधीच म्हटलं. आणि तुम्हाला जर खरंच तुमच्या क्षेत्रात तुमची जी काही आवड आहे ती जर तुम्ही जोपासली आणि खरंच हार्डवर्क केलं, if you whatever you decided in your life, whatever your suppose if you do consistency in your work and if you do hard work, if you have self-confidence, definitely you will become one of the successful person in a life. कारण समाज, शिक्षण हे काय समाजाचा आरसा आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये ती कुवत आहे की तुम्ही एक छान समोर जाऊन समाजाला, आम्ही जसं आज आम्हाला इथं खरंच आनंद होतो की आम्ही या शाळेचे विद्यार्थी आहोत आणि आम्ही आज कुठं ना कुठं रिप्रेझेंट करत आहोत, प्रतिनिधित्व करत आहोत. मी जर सांगितलं की माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद हायस्कूल राजुरा आहे आणि सॉरी सिहोर आहे, राजुरा याच्यासाठी की कारण मी राजुरामध्ये वर्किंग आहे, त्यामुळे राजुराचं नाव सगळं तोंडपाठ झालेलं आहे. आणि मला खरंच आनंद होतो की मी इथून शिकलो, दहावीची माझी बॅच होती आणि त्यावेळेस खरंच मला जे काही नॉलेज मिळालं त्याच्यासाठी मी खरंच त्या शिक्षकांचा आभारी आहे. आता सुद्धा सगळे इथं शिक्षक उपस्थित आहेत, ते सुद्धा तुम्हाला खूप सुंदर नॉलेज असं देत आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की विद्या विनयेन शोभते. तुमच्यामध्ये जर विद्या असेल, तुमच्यामध्ये जर शील जर असेल, तुम्ही जर त्या विनम्रतेने जर एज्युकेशन घेत असाल, शिक्षण घेत असाल, तर तुम्ही खरंच समोर एक सक्सेसफुल पर्सन लाईफमध्ये होऊ शकता. आणि आशा आहे, मागेच मी मॅडम पेपरामध्ये वाचलं होतं सर की तुमच्या शाळेची विद्यार्थिनी I think स्पोर्ट्समध्ये, बरोबर आहे का? स्पोर्ट्समध्ये कधी कराटे काय होतं
मला बोलवत का?
बॉक्सिंगमध्ये. मी तेव्हा ती राजुराला न्यूज वाचली होती की इथली मुलगी तिने बॉक्सिंगमध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये मिळालं ना, हा जिल्ह्यामध्ये तिला काहीतरी हे मिळालं अवॉर्ड आहे का प्रेझेंट? नेतृत्व करत आहे महाराष्ट्राचे ना. म्हणजे बघा तुमच्यामध्ये एवढी लिडरशिप आहे, म्हणजे जर आपण जर कोणत्याही कार्यक्रमाची प्लॅनिंग केली आणि त्याच्या ऑर्गनायझेशन, त्याची लिडरशिप केली तर आपण कोणत्याही याच्यामध्ये बघा आज ती तिथं जिल्ह्याचं महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे. खरंच ही आनंदाची बाब आहे. आणि आम्ही अशा जेव्हा न्यूज ऐकतो की शाळेतले आमचे विद्यार्थी म्हणजे इथपर्यंत पोहोचत आहे आणि खरंच तेव्हा खूप आनंद होतो. आणि मी ठरवले सांगतो, if I work in this area definitely every Saturday I will give free guidance, but I don't have time because my job work place is so far away and that's why मला कधी कधी.